एक महिला आणि एक इसम आले होते आणि पत्नी आजारी आहे आणि त्यासाठी एक सोन्याचा मणी दिला आणि त्याच्या बदल्यात पैसे द्या असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे दोन किलो सोनं आहे आणि ते आम्हाला सोनं विकायचं आहे, परंतु विश्वासू माणूस कोणी भेटत नाही, तर तुम्ही ते सोनं विकत घ्या आणि फक्त दहा लाख रुपये फक्त दहा लाख रुपयामध्ये दोन किलो सोनं ते द्यायला तयार झाले. मग ह्यांनी सुद्धा लालचेपोटी किंवा कुणालाही वाटतंच की जास्त कमी पैशात जर जास्त सोनं भेटत असेल तर घ्यावं, तर त्यांनी ते दोन किलो सोनं घेतलं, त्याबद्दल त्यांनी दहा लाख रुपये दिले आणि नंतर सोनं ज्यावेळेस ते चेक केलं त्यांच्या लक्षात आलं की हे सगळं डुप्लिकेट आहे. ते पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर बार्शी शहर पोलीस ठाणे इथं फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. त्या गुन्ह्याच्या अनुषंगानं मग तपास उमाकांत कुंजीर पोलीस उपनिरीक्षक जे गुन्हे शाखे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे इन्चार्ज आहेत, तर त्यांच्या त्यांनी तपास सुरू केला. तपासामध्ये गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली आणि बारामती येथे सुद्धा अशाच पद्धतीचा गुन्हा करण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने सापळा रचून वेषांतर करून त्या परराज्यातील आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. सध्या आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत, ते राजस्थान येथील आहेत आणि यांनी अशा पद्धतीचे गुन्हे केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरची कारवाई सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी साहेब, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब जालिंदर नालकुल साहेब आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी शहर पोलीस ठाणे येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी सदरची कामगिरी पार पाडलेली आहे.
साहेब, बार्शीतल्या वाढत्या चोऱ्यावर काय उपाययोजना?
उपाययोजना चालू आहेत, आमचे पेट्रोलिंग वगैरे चालू आहे, नाकाबंदी चालू आहे, फूट पेट्रोलिंग चालू आहे आणि बऱ्याच म्हणजे प्रतिबंधक कारवाई करणं चालू आहे, माहितगार गुन्हेगार यांना सतत चेक करणं चालू आहे, सर्व गोष्टी चालू आहेत.
ते आव्हान केलं असतं बरं झालं असतं.
बार्शी शहरातील वाढत्या चोऱ्याच्या प्रमाणात तुम्ही व्यापाऱ्यांना काय आव्हान करणार?
आव्हान.
व्यापारी.
व्यापाऱ्यांना असं आवाहन करेल की आता हा सुद्धा गुन्हा बघितला, कमी पैशामध्ये जास्त सोनं भेटतंय, ही गोष्ट लक्षात येण्यासारखी आहे. दहा लाखात दोन किलो सोनं, आज सोन्याचा भाव जर बघितला तर ऐंशी लाख रुपये किलो आहे. एक एक कोटी साठ लाख रुपयाचं सोनं जर दहा लाखात भेटत असेल नक्कीच आपली फसवणूक होऊ शकते. असं लालचेला बळी पडू नये. आणि वाढत्या चोऱ्याचा जो विषय आहे तर सर्व व्यापाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवून घ्यावेत. एखाद्या गल्लीमध्ये म्हणजे पन्नास ते साठ दुकानं आहेत आपल्या बार्शी शहरात जर पाहिलं तर तर त्या सर्व व्यापाऱ्यांनी मिळून एखादा गुरखा त्या ठिकाणी जर ठेवला आणि सर्वांनी त्याला थोडे थोडे बहुत पैसे दिले तर तो सुद्धा व्यवस्थित काम करेल आणि आम्ही सुद्धा आमचे पेट्रोलिंग वगैरे चालू आहे. ठीक आहे, धन्यवाद.